नमस्कार मित्रांनो, मी आज आमच्या शेततळ्यावर आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं हा पिंजरा आहे. माशासाठी पिंजरा हा वापरलेला आहे आणि या पिंजऱ्यामध्ये मित्रांनो मी मासे सोडले होते. याचा व्हिडिओसुद्धा मी सोशल मीडियावरती टाकलेला आहे, निश्चितच तो आपण पाहिला असेल. मित्रांनो, एक 15 दिवसाच्या आसपास किंवा 15 दिवसाच्या पुढं मासे यामध्ये सोडून झालेला आहे आणि रात्री मी ते मासे या शेततळ्यामध्ये सोडलेले आहेत. कारण माशांना जी काही चव, खाद्याची चव किंवा खाद्याचा सेंट यायला हवा होता किंवा ते आवश्यक असतं, तो त्यांना आलेला होता. कारण मी पिंजऱ्यामध्ये सकाळी किंवा रात्री ज्यावेळेस मी जे काही fish फीड असतं ते fish फीड टाकलं तर दुसऱ्या दिवशी रात्री जर टाकलं तर दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये fish फीड राहत नव्हतं. याचाच अर्थ असा आहे की मासे आपण टाकलेलं fish फीड खात होते, त्यामुळे त्यांना आता ती सवय लागली आहे, त्याचा सेंट त्यांना कळलेला आहे. हे लक्षात आल्यानंतर मी आता मासे या शेततळ्यामध्ये सोडलेले आहेत आणि आता शेततळ्यामध्ये मासे सोडल्यानंतर मी ज्या बाजूला पिंजरा होता त्याच बाजूला किंवा त्या अर्ध्या बाजूला मी दररोज सकाळ आणि संध्याकाळी fish फीड टाकतो, जेणेकरून मासे या ठिकाणी येऊन फिरतात मासे, कारण मासे जागेवर कधी थांबत नाहीत, ते फिरतात आणि या इकडं फिरत फिरत आले तर निश्चितच त्यांना हे fish फीड खायला मिळतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांना fish फीडचा सेंट येणं आणि त्याची खायची सवय लावणं. त्यामुळं हा माझा प्रयोग या ठिकाणी आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चित कळवा. कारण एक 15 दिवस मी ठेवले, जर आणखी जास्त दिवस ठेवले असते तरी चाललं असतं, पण मी जी काही जाळी, ही जाळी आहे मित्रांनो, ही जाळी नव्हती, त्यामुळे मी 15 दिवस ठेवले आणि जाळी आता पूर्ण लावणं झालेली आहे. त्यामुळं मी यामध्ये मासे सोडलेले आहेत. कारण पाखरांचं किंवा पक्षी जे आहेत, पक्ष्यांपासून जे काही माशांना धोका असतो तो धोका या जाळीमुळं आता असणार नाही. त्यामुळं मी या ठिकाणी मासे शेततळ्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. माशाच्या बाबतीमध्ये पुढचा व्हिडिओ निश्चितच मासे किती मोठे झालेले आहेत, त्यांची वाढ कशी झालेली आहे याबद्दल मी निश्चितच आपल्याला पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. त्याबरोबरच मासे शेततळ्यामध्ये जरी टाकले असले तरीसुद्धा त्याची काळजी नेमकी कशी घ्यायला हवी, यासाठी काय उपाय केला पाहिजे, बरंचसं याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये बरेचसे काही उपाययोजना केल्या जातात, त्या बाबतीमध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळं आपण पुढचा व्हिडिओ निश्चितच पहा. पुन्हा माशांच्या बाबतीमध्ये निश्चितच लवकर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत नमस्कार.